कोपरगाव शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीची धामधूम मोठ्या जोशात आली असून शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत असणारे राजेंद्र झावरे यांनीही प्रचारात जोर धरला असून संपूर्ण कोपरगाव शहरातील प्रभागांमध्ये त्यांची प्रचार यंत्रणा सक्रिय झाली आहे. 2001 साली कोपरगाव नगरपरिषद नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये राजेंद्र झावरे यांनी विविध विकासात्मक कामे केली असून व्यापारी संकुले, रस्ते, भुयारी गटारे तसेच विविध महापुरुषांचे स्मारके, पुतळे सुशोभीकरण असे उल्लेखनीय कामे करून लोकप्रिय झाले होते. परंतु आता कोपरगाव शहरामधील विकास खुंटला असून कोट्यवधीच्या गप्पा मारणाऱ्या नेत्यांनी विकास कुठे आहे सांगावं. शहरामध्ये खड्डेमय रस्ते, सर्वत्र धूळ, विस्थापित टपरीधारक असे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. या सर्वांवर उपाय म्हणजे राजेंद्र झावरे. झावरे यांना भरघोस मतांनी नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यावे असे शिवसेना शिंदे गटाचे किरण खर्डे यांनी म्हटले आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने राजेंद्र झावरे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करताय. कशा पद्धतीने आपण प्रचार यंत्रणा राबवताय, कसा नागरिकांच्या प्रतिक्रिया काय?
प्रथमतः मी माननीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे आभार मानतो. त्यांनी कोपरगावातील अतिशय प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिकाला माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे कोपरगावकरांच्या आशा पल्लवित झाल्या. आता या निवडणुकीला सामोरं जात असताना कोपरगावकरांचे, कोपरगाव शहरवासियांचे अनेक प्रश्न आहेत. आम्ही सातत्याने प्रचार करतो आहे, तर लोकांच्या आमच्याकडनं फार अपेक्षा आहे. कारण 2001 साली माननीय राजेंद्र झावरे यांनी जी नगरपालिकेला व शहराला शिस्त लावली होती, ती शिस्त 2005 नंतर ते आता 25 पर्यंत कुठेही बघायला मिळाली नाही. तर लोकांमध्येच एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे राजाभाऊंना उमेदवारी मिळाली त्या निमित्ताने.
काय नेमकं विजन असणार?
नाही, आता आमचं विजन 2001 साली संपूर्ण शहराला राजाभाऊनी केलेले काम परिचित आहे. पुढचे जे विजन आहे, सध्या जे टपरीधारक वगैरे आहे मोठ्या प्रमाणे विस्थापित झालेले आहे. प्रथमतः आमचं विजन एकच आहे, त्या टपरीधारकांना प्रस्थापित करणे. आणि दुसरा प्रश्न जो शहरातील छोट्या मोठ्या हॉस्पिटलमधील जे बायोमेडिकल वेस्ट साईड यासाठी स्वतंत्र संकलन यंत्रणा उभारण्याचं भाऊंचं स्वप्न आहे.
इतर शहरं पाहिले तर आपले शहर पाहिले म्हणजे खूप तुलना केल्यासारखं.
नाही, आता इतर शहरांचा प्रामुख्याने खूप काही विकास झाला. मग संगमनेर असेल, आपल्या शेजारचं येवला असेल, वैजापूरचा सुद्धा चांगल्या प्रमाणात किंवा श्रीरामपूरचा सुद्धा चांगला विकास झालेला आहे. पण आपल्याकडं नेते मंडळींची एकमेकांबद्दल चिखलफेक, एकमेकांना आडवं येणं यामुळे शहराचा विकास रखडलेला आहे. मग आता लोकांना राजाभाऊ एकमेव माध्यम आहे का जे शहराला परत शिस्त लावू शकतात परत शहराला चांगले दिवस येऊ शकतात आणि एक व्यापारी संकुल राजा बहुत चांगल्या प्रकारे उभारू शकतात ही लोकांना खात्री आहे. आपण बघितलं 2001 साली माननीय राजेंद्र झावरे यांनी संत ज्ञानेश्वर संकुल असल, जे आता बांगडी चाळ वगैरे म्हणतो आपण, किंवा संत ज्ञानेश्वर संकुल असल, महापुरुषांचे पुतळे असतील, हे 2001 साली या व्यापारी संकुलाची निर्मिती करून रोजगार उपलब्ध करून दिले. आता त्यानंतर 2005 नंतर जनतेतून ही निवडणूक झालीच नाही. मग आता आपण बघितलं इथं प्रस्थापितांचे मोठमोठे प्रस्थापित लोक आहे, मग त्यातूनच नगराध्यक्ष निवडलं जायचं नगरसेवकामधून. मग चांगल्या सर्वसामान्य कुटुंबातील एका प्रामाणिक कार्यकर्त्याला परत निवडून येण्याची संधी मिळाली नाही. मग आता ही संधी, नामी संधी ही जनतेच्या वतीने चालून आलेली आहे. म्हणून माझी कोपरगावकरांना, व्यापाऱ्यांना, छोटमोठ्या टपरी धारकांना एक नम्र विनंती आहे की ही नामी संधी सोडू नका, कारण परत हा चान्स भविष्यात परत येणार नाही. मी प्रामाणिकपणे आमच्या पक्षाच्या वतीने सांगतो, ही राजाभाऊची शेवटची निवडणूक आहे आणि जे काही करायचं ते ह्याच वेळी होईल, पुढं परत चान्स येणार नाही. व्यापाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे, तुमची सिक्युरिटी ही फक्त राजाभाऊच्या माध्यमातूनच होऊ शकते आणि जे विस्थापित लोक आहे त्यांना प्रस्थापित करण्याचं काम प्राधान्याने राजाभाऊ करणार आहे.
रस्त्याच्या संदर्भात देखील अनेक तक्रारी निर्माण.
नाही, आता आपण कोटीच्या कोटी उड्डाणे बघितले, ते सगळे कागदावरच आहे. रस्त्याचा कोणता विकास झाला मला सांगा. आता पत्रकार म्हणून मीच तुम्हाला प्रश्न विचारतो, ज्या वेळेस तुम्ही जनतेमध्ये बाईट घ्यायला जाता, तुमच्या कॅमेऱ्यावर बाईट घेताना पावशेर धूळ बसत असेल किंवा तुमच्या तोंडात छटाक धूळ जात असेल, मग हे धूळमुक्त कोपरगाव केलं म्हणतात, हे खरं तुम्हाला वाटतं का? हा प्रश्न माझा तुम्हाला आहे. कारण कुठल्याही प्रकारे रस्त्यांचा विकास झाला नाही, रस्त्यामध्ये खड्डे तसेच आहे. आपण जर बघितलं तर सकाळी घरातून निघाल्यापासनं तर घरी जाण्यापर्यंत पूर्ण कपडे धुळीने माखलेले असतात.
विरोधकांनी देखील विकासाचा विजन समोर आखून निवडणुकीत उतरलेले आहे. काय वाटतं?
आता मला सांगा, इतक्या वर्ष सत्तेत कोण होते? 20-20 40-40 वर्ष हे प्रस्थापित लोक सत्तेत होते. आता ते विजन सांगताय, पण तुम्हाला 2001 ते 2006चं विजन माहिती आहे. प्रचंड प्रमाणात प्रगती झाली शहराची. आता बाकीचे लोक विजन सांगताय, पण आम्ही करून दाखवलं. परत आता जनतेला आमच्याकडून अपेक्षा आहे, आम्ही परत करून नाही, आम्ही 20 वर्ष हे कोपरगाव शहर पुढे नेणार आहोत.
जलतरण तलावाच्या बाबतीत शहरामध्ये घडलेली ती एक प्रकारची दुर्घटना आहे. आज तिथं आपण जर बघितलं, मोठमोठे बाबळीचे झाडं वगैरे असं काटवण झालेलं आहे. त्याचे जलतरण तलाव नाही, त्याला काहीतरी असं काहीतरी जंगलाचं नाव दिलं पाहिजे. अशा पद्धतीचा जलतरण तलाव ते झालेलं आहे. मी राजाभाऊच्या मार्फत सांगू शकतो, एक भव्य दिव्य असं ओपन स्पेस इतके शहरामध्ये सर्व युवकांना जलतरणचा आनंद लुटता यावा या पद्धतीने जलतरणाचा प्रस्ताव नक्कीच आमच्या कार्यकाळात आम्ही करणार आहोत.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना मी हेच आवाहन करल की ही नामी संधी सोडू नका, कारण 2001 पासून तर 6 पर्यंत जो विकास तुम्ही बघितला, जी नगरपालिकेला लागलेली शिस्त असेल, शहराला लागलेली शिस्त असेल, त्या काळात लोक जागेवर समस्या सोडून घ्यायचे. आता मला एक सांगा, तुम्ही या विरोधकांना जर तुम्ही निवडून दिलं, राजाभाऊ सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे, लोक डायरेक्ट जाऊन समस्या घेऊन कागद घेऊन राजाभाऊला दाखवू शकतात, ही आमची समस्या आहे. जागेवर त्या अधिकाऱ्यांना वगैरे बनवते समस्याचं निरासन करू शकतात. पण आता हे दोन्ही जे उमेदवार आहे ते पंचतारांकित आहे, मग त्यांना भेटायचं तर त्यांचा PA पुढे येईल, माझ्याकडे कागद द्या, मग तो कागद त्या त्या कागदाचं कुठपर्यंत फाईलला लागल कागद तो, आणि त्याचं किती निरासन होईल हे शंकास्पद आहे सगळं.
तर 2001ची पुनरावृत्ती होणार, करावी लागणार आहे आणि जनता ती करेल याचा विश्वास मला असल्याचे ॲडव्होकेट डागा यांनी प्रभाग क्रमांक 15 गजाननगर भागात प्रचार फेरीदरम्यान सांगितले आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने राजेंद्रजी झावरे हे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करतायत. आज आपण प्रभाग क्रमांक 15 मध्ये आज प्रचार प्रसार करण्यासाठी इथं आला, काय सांगणार आपण?
काय आता सांगणार तर म्हणजे फक्त एवढंच आहे का राजाभाऊची कारकीर्द पूर्वीची संपूर्ण कोपरगाव शहराने सगळीकडे बघितलेली आहे. राजाभाऊ झावरे म्हणजे हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. राजाभाऊ झावरे आम्ही नेते नाही, आम्ही सर्व जमिनीवरचेच कार्यकर्ते आहोत त्याच्यामध्ये, आणि पायी चालणारे माणसं आहे आम्ही. त्यामुळं प्रश्न असा निर्माण होतो की चालता चालता सगळ्यांच्या गाठी भेटी होतात आमच्या, आणि लोक हक्काने आम्हाला थांबवतात आणि आम्हाला सांगतात तिथं का भाऊ हे काम राहिलं आहे, भाऊ ते काम राहिलेलं आहे, का आम्ही लगेच जातो तिथं पाहणी करतो. आणि हा अनुभव पूर्वीच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात कोपरगाव शहरातल्या कानाकोपऱ्यातल्या झोपडपट्टीसह आणि शहरातल्या मध्यवर्ती भागात सुद्धा सगळ्यांना आलेला आहे तो. म्हणून सर्वांना एकच विनंती करतोय मी आता का पुन्हा एकदा राजाभाऊला संधी द्या आणि उर्वरित कामं आपण पूर्ण करू त्याच्यामध्ये, आणि कोणतीही कामामध्ये हयगय होणार नाही याची मी ग्वाही देतो.
2001ची पुनरावृत्ती होणार काय?
पुनरावृत्ती करावी लागणार आहे आणि जनता ते करेल याचा मला विश्वास आहे.